बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती, बैल मृगाचा संदेश, बैल पावसाचे बोल, बैल आषाढ लाडका, बैल ढगांचे हिडोल, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल पीक मोतियांचे, बैल पिकांचा सोहळा, बैल तरारले रान, बैल शिवाराचा डोळा, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल धन्याची पुण्याई, बैल मातीचेच पुण्य, बैल उभा वनवास, बैल दुःखाचे अरण्य, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल शोषित पीडित, बैल मौनातला शब्द, बैल जन्माचा उन्हाळा, बैल फाटके प्रारब्ध, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल शिवाराची वाट, बैल परतीचा रस्ता, बैल कनवाळू मित्र, बैल श्रमाचा शिरस्ता, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल पायासाठी जोडा, बैल वाघाची हिंमत, बैल जगणेच न्यारे, बैल मृत्यूची किंमत, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल रुसले आयुष्य, बैल चुकलेला ताळा, बैल एक प्रथा पूजा, बैल कधी मधी पोळा, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल शेतीचा जिव्हाळा, बैल गुंतलेली नाती. बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती, बैल श्रमाचे गा देव, बैल सुगीची आरती.